नमस्कार मित्रांनो, Marathi Knowledge University या you YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण संगणक आणि मोबाईलवर युनिकोडमधून मराठी मुद्रण या घटकाची माहिती आपण घेणार आहोत. प्रथमतः आपण युनिकोड म्हणजे काय याबद्दल माहिती मिळवणार आहोत. देवनागरी लिपीसाठी युनिकोड हे संगणकावर अक्षरे, अंक आणि चिन्हे संकेतबद्ध करण्याचे विशिष्ट तंत्र आहे. सर्वांना जमेल आणि वापरता येईल अशा उद्देशाने युनिकोड ही संकेत प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे. संगणक, स्मार्टफोन आणि इंटरनेट यावरील सगळे व्यवहार शून्य ते एक या दुपदरी बायनरी सिस्टीम आकड्यांच्या आधारावर चालतात. याच पद्धतीने युनिकोड ही प्रणालीसुद्धा केवळ शून्य ते एकने बनलेल्या संख्यांनी साकार झालेली आहे. त्यामुळे तिचा वापर सोपा आणि सहज करता येतो. इंटरनेटवर युनिकोडमधील लेखन सहज शोधता येते. भारतात विविध भाषा बोलल्या जातात. या भाषा लिहिण्याच्या लिप्याही वेगवेगळ्या आहेत. भाषांवर आधारित राज्याची निर्मिती झाल्याने आणि शासकीय पातळीवर त्या त्या राज्यातील भारतीय भाषेत व्यवहार सुरू झाल्याने स्थानिक जनतेस सर्व माहिती आपल्या मातृभाषेतून मिळणे शक्य झाले. मात्र अखिल भारतीय स्तरावर एक भाषा एक लिपी नसल्याने माहितीच्या आदानप्रदानात अनेक अडथळे निर्माण झाले होते. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रा क्षेत्राचा विकास झाल्याने छपाई क्षेत्रातही टंकलेखन या यंत्राऐवजी संगणकाचा वापर सुरू झाला. युनिकोडचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे लिप्यांतर किंवा एका लिपीतील मजकूर दुसऱ्या लिपीत वाचणे. उदाहरणार्थ युनिकोड गुजराती मजकूर आपण देवनागरीत सहजगत्या वाचू शकतो. ज्यांना गुजराती समजते पण लिपी वाचता येत नाही त्यांना आजचा गुजरात समाचार, गुजराती ब्लॉग देवनागरीत वाचता येईल. तसेच मराठी लेख गुजराती लिपीत वाचता येईल, भाषेत नाही. म्हणजे या लेखाचे गुजरातीत भाषांतर होत नसून लिप्यांतर होऊ शकते. तंत्रज्ञान प्रगत होत आहेत. पुढे मागे भाषांतर देखील संगणकच करून देईल. ब्राउझरच्या नव्या आवृत्त्यांमध्ये युनिकोडच्या सुविधेचा समावेश केला आहे. गुगल, याहू यासारख्या शोधयंत्रांनी युनिकोडचा स्वीकार केल्याने मराठी संकेतस्थळावरील माहितीचा शोध अशा शोधयंत्राद्वारे घेणे शक्य झाले आहे. युनिकोडचे महत्त्व. सद्यस्थितीत उपलब्ध असणारी अपार मराठी साहित्य संपदा युनिकोड तंत्रज्ञानाचा वापर करून इंटरनेटवर प्रसिद्ध करण्याचे ठरवले तर जगाच्या ज्ञानकोशात मोलाची भर पडेल. महाराष्ट्र शासना महाराष्ट्र शासनाने सर्व शिक्षा अभियानाच्या माध्यमातून यासाठी रोजगार हमीसारखी योजना काढली तर सध्या बेरोजगार असणाऱ्या सुशक्तित मराठी शिक्षण क्षेत्रास त्याचा फार उपयोग होईल. याशिवाय सर्व विषयावरील ज्ञान मराठीतून इंटरनेटद्वारे उपलब्ध झाले तर महाराष्ट्राची सर्वांगीण प्रगती होण्यास वेळ लागणार नाही.